उत्तर प्रदेशातील मेरठमधील एका टोलनाक्यावर एक धक्कादायक घटना घडली आहे. टोलवरील काही कर्मचाऱ्यांनी एका लष्करी जवानाला काठ्यांनी मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या घटनेनंतर नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. मेरठमधील गोटका गावातील रहिवासी असलेले लष्करी जवान कपिल सिंग हे 17 ऑगस्टच्या रात्री त्यांचा चुलत भाऊ शिवमसोबत दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिशेने निघाले होते. त्यांना श्रीनगरमध्ये कर्तव्यावर रुजू व्हायचं होतं. बोनी टोल प्लाझावर लांब रांग आणि वेळेअभावी कपिल यांना टोल कर्मचाऱ्यांना गाडी लवकर जाऊ देण्याची विनंती केली. पण या दरम्यान वाद झाला आणि तो इतका वाढला की टोल कर्मचाऱ्यांनी त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. कर्मचाऱ्यांनी कपिल यांना खांबाला बांधलं आणि काठ्यांनी मारहाण केली. एका कर्मचाऱ्याने तर त्यांच्या डोक्यात दगड घालण्याचाही प्रयत्न केला असे सांगितले जात आहे. या प्रकरणाची स्थानिक नागरिकांना माहिती मिळाल्यानंतर नागरिकांनी टोलनाक्यावर धाव घेत तेथे रास्ता रोको आंदोलन केले. त्यानंतर स्थानिक पोलिसांनी लष्करी जवानाला मारहाण करणाऱ्या 4 जणांना अटक केली. वरील घडलेली घटना पाहता आपल्या देशातील कायदा व सुव्यवस्थेचे दंडेवडे निघू लागल्याचे दिसत आहे. परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली असून देशासाठी लढणारे लष्करी जवानच जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य जनतेचे काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यामुळे अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच आवरले नाही तर संपूर्ण देशात अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही, अशी भीती सर्वसामान्य नागरिक व्यक्त करताना दिसत आहेत.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि www.sahkarnama.in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.